नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. आरसीबी संघानं पंजाब किंग्सचा सहा धावांनी पराभव करून अठराव्या I P L हंगामाचं विजेतेपद पटकावलंय. आरसीबीनं पहिल्यांदाच I P एलचं विजेतेपद जिंकलंय. या स्पर्धेत यंगस्टर खेळाडूंनी चमक दाखवत अनेक पुरस्कार पटकावलेत. गुजरातचा सलामीवीर साई सुदर्शनला सर्वाधिक वैयक्तिक पुरस्कार मिळालेत. ऑरेंज कॅप व्यतिरिक्त त्याला ultimate fantasy player of the season, emerging player of the season आणि मोस्ट बाउंड्रीज पुरस्कार देखील देण्यात आलेत. मुंबईचा सूर्यकुमार यादव हा टुर्नामेंटचा most valuable player of the tournament होता. याशिवाय सर्वाधिक सिक्स हिटर पुरस्कार एल एस जीच्या निकोलस पुरणला, ग्रीन डॉट बॉल पुरस्कार गुजरातच्या मोहम्मद सिराजला आणि सर्वोत्कृष्ट झेल पुरस्कार हैदराबादच्या कामिंदू मेंडिसला देण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर येथे राज्य कामगार विमा योजनेचे दोनशे खाटांचे रुग्णालय उभारण्यासाठी पंधरा एकर जमीन देण्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरसह पुणे, अहिल्यानगर, सांगली, अमरावती, बल्लारपूर, सिन्नर, बारामती, सातारा आणि पनवेल येथील प्रस्तावित ई एस आय रुग्णालयांसाठीही शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यास यावेळी तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील शालेय शिक्षणात महत्त्वपूर्ण बदल करत आता इयत्ता पहिलीपासूनच विद्यार्थ्यांना लष्कराचे मूलभूत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. लहान वयातच राष्ट्रभक्तीची भावना मनामनात रुजवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी नाशिकमध्ये केली. महाराष्ट्रातील डिजिटल मीडियाला अखेर राज्य शासनाची अधिकृत मान्यता मिळाली असून शासनानं काल एक ऐतिहासिक परिपत्रक जाहीर करत डिजिटल चॅनल्स आणि वेब पोर्टल्सना जाहिराती देण्याचा मार्ग मोकळा केलाय. या निर्णयामुळे ग्रामीण भागापासून मेट्रो शहरापर्यंत कार्यरत असलेल्या हजारो संपादक आणि पत्रकारांना थेट लाभ होणार आहे. या ऐतिहासिक निर्णयामागे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा सातत्यपूर्ण पाठपुरावा निर्णायक ठरलाय. राज्याच्या ग्रामीण भागातील प्रत्येकाला हक्काचं घर मिळावं यासाठी केलेला दहा लाख घरकुलांचा संकल्प पूर्ण होत असून आता एकही गरीब घरावाचून वंचित राहणार नाही. या घरकुलांच्या माध्यमातून गरिबांना केवळ घर मिळणार नाही, तर वीस लाख घरांच्या माध्यमातून होणाऱ्या पासष्ट हजार कोटींच्या गुंतवणुकीमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना सुद्धा मिळेल, असं मत केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी पुण्यातील कार्यक्रमात व्यक्त केलंय.
राज्यातील विविध भागात नुकत्याच झालेल्या पावसामुळे कापणी केलेल्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अशा प्रकारे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याबाबत सकारात्मक विचार केला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीदरम्यान विविध मंत्र्यांनी कापणी केलेल्या पिकांचे नुकसान झाल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यावर मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या विश्वस्तांच्या बैठकीतील निर्णयानुसार भाविकांना लाडू प्रसाद उपलब्ध करून देण्यासाठी निविदा मागवण्यात आल्या होत्या. निविदा प्रक्रियेत चितळे बंधू यांची निविदा अंतिम करण्यात आली असून आता तुळजाभवानी मातेच्या भक्तांना शुद्ध तुपातला ड्रायफ्रूट लाडू प्रसाद म्हणून मिळणार आहे. लाडूमधील काजू, बदाम, किशमिश, केशर, तूप, साखर आणि रंग आदींचे प्रमाण निश्चित करण्यात आलंय. कोरोना काळात बंद पडलेला ग्लोबल पुलोत्सव पुन्हा एकदा सुरू करण्यात येत असून दिनांक नऊ ते बारा जून या कालावधीत बालगंधर्व रंगमंदिर आणि राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय येथे या महोत्सवाचा दिमाखदार सोहळा रंगणार आहे. यंदाचा पुलोत्सव जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ सरोदवादक उस्ताद अमजद अली खान यांना तर पु ल स्मृती सन्मान ज्येष्ठ रंगकर्मी सई परांजपे यांना प्रदान केला जाणार असल्याची माहिती महोत्सवाचे निमंत्रक मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.